पहिली बातमी अर्थात हिंदकेसरी कुस्ती स्पर्धेची आहे. पुण्यामध्ये ते सुरू आहे आणि महाराष्ट्राचा पैलवान अभिजीत कटकेनी हिंद केसरीच्या फायनलमध्ये धडक मारलेली आहे. क्रिशनची चाललेली त्याची अतिशय काटेकी टक्कर 8-3 अशी त्यांनी जिंकलेली आहे आणि परतीच्या उपांत्य सामन्यामध्ये अभिजीतनी क्रिशनवर मात केलेली आहे. आपण तो क्षण बघूयात जेव्हा 1 मिनिट वाढवलेली कुस्ती झालेली आहे आणि त्यात अभिजीतनं डाव टाकला आणि क्रिशनला धूळ त्यांनी चारली. पुण्यातल्या लालमातीच्या मैदानामध्ये अभिजीत कटके महाराष्ट्राचा पैलवान, त्याच्यावर सगळ्यांची नजर होती. पहिल्या सामन्यामध्ये तो हरला उपांत्य फेरीमध्ये, मात्र परतीच्या सामन्यात त्याला एक संधी मिळाली होती, त्या संधीचं त्यांनी सोनं केलं आणि उत्तरेतला पैलवान क्रिशन याच्यावर त्यांनी मात केली. 8-3 अशी त्यांनी मात केलेली आहे. वस्ताद वसंतराव पाटील आपल्या सोबत आहेत. संध्याकाळभर माझावर खास विश्लेषण ते करतायत हिंदकेसरी स्पर्धेचं. वसाद, काय म्हणाल, अभिजीतनी ज्याला जी संधी मिळाली परतीच्या सामन्यामध्ये सुवर्ण संधी त्यांनी त्याच्यात रूपांतर केलं.
अभिजीतला जी संधी मिळाली त्या संधीचं त्यानं सोनं केलं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अत्यंत आक्रमकपणे अनुभवी किसन कुमार बरोबर त्याने टक्कर दिली आणि अत्यंत डोक्यानं कुस्ती करून 8-3च्या फरकानं कुस्ती जिंकलेला आहे आणि अंतिम फायनलमध्ये तो पोचलेला आहे.
काय म्हणाल, ज्या सुमितकडनं तो अगोदर हरला होता त्याच्यावरच तो आता फायनलमध्ये लढणार आहे. अभिजीत हिंदकेसरी होणार का? अगदी पुढच्या काही मिनिटांमध्ये आपल्याला उत्तर मिळेल खरं.
हो, अभिजीत, मला तर खात्री आहे अभिजीत हा हिंद केसरी होणार, कारण आता आक्रमक कुस्ती करणार तो. फायनलची कुस्ती आहे, थोडासा फायनल असल्यामुळं आणि पुण्यात कुस्ती असल्यामुळं थोडा दबाव असणार, परंतु अत्यंत आत्ता कुस्ती कृष्णकुमार बरोबर केली तशी जर कुस्ती केली तर तो नक्कीच सुमित कुमारवर मात करील असा मला विश्वास आहे.
धन्यवाद वसंतराव पाटील, तुम्ही राहा आपल्याबरोबर, कारण फायनल जेव्हा होईल त्यावेळेस सुद्धा तुमचं विश्लेषण आम्हाला ऐकायचं आहे. त्याच्यामुळं पहिल्या मॅचमध्ये सुस्तावलेला अभिजीत दुसऱ्या मॅचमध्ये चांगलाच आक्रमक झाला आणि आता परतीच्या लढतीत अशाच प्रकारे तो आक्रमक होऊन हिंदकेसरी होणार का, पुढच्या काही वेळात आपल्याला कळेल.